वजन कमी करायचं आहे, खूप वजन वाढलंय माझं, पण काय करावं, वेळच भेटत नाहीये किंवा स्वतःसाठी मी वेळ काढूच शकत नाही. घरामध्ये एवढे टिफिन असतात, एवढं मुलांचं करायचं आहे, नवऱ्याचं करायचं, सासू सासऱ्यांचं करायचं आहे, स्वतःसाठी कसा वेळ काढू, वेगळ्या रेसिपी कशा बनवू स्वतःसाठी. सासू ओरडेल तिकडे, नवरा म्हणेल काय तुझं हे वेगळाच खर्च, असं सगळं खूप बायकांसोबत आपल्यासोबत असतंच असतं. ठीक आहे, एक्स्ट्रा स्वतः आपण सर्वांना वेळ द्यायचा असतो, पण आपल्याला वेळ भेटत नाही. आपल्याला वेळ भेटला तर आपण स्वतःसाठी थोडा एक्स्ट्रा खर्च देखील करू शकत नाही. हे खूप घरांमध्ये असतं, आपल्या बायकांमध्ये हे असतंच असतं. किंवा काही आपण अशा असतो ना की आपण मैत्रिणी स्वतः, मी सांगते तुम्हाला, आपल्या मैत्रिणी अशा असतात ना की खर्च करायचं म्हटलं की त्यांना जीवावरती येतं की स्वतःसाठी खर्च नको बाबा, अजिबातच नाही, अशी परिस्थिती आहे. आणि वजन तर खूपच वाढत चाललंय, काय करावं. हा, काही ज्या करत नाही ना त्यांना सांगते फक्त, काही खूप कष्ट करतात, मेहनत घेतात. आता इव्हन माझ्या बॅचेस एवढ्या फुल चालू आहेत, तर का करतायत, त्या स्वतःसाठी वेळ काढणं, डाएट करणं करतायत, कारण की हेल्दी राहणं किती महत्त्वाचं हे त्यांना समजलेलं आहे आज, म्हणून त्या करतायत. पण काही असे असतात की त्यांना खर्चही करायचा नाही, स्वतःसाठी वेळही काढायचा नाहीये किंवा सर्व गोष्टी असतात. तर मग आज काय करायचंय, मी असं छान असं काही तुम्हाला गोष्टी सजेस्ट करणार आहे, म्हणजेच तुम्हाला असा डाएट सजेस्ट करते ना की हा खूप इझी आहे. तुम्हाला स्वतःसाठी ड्रिंक बनवायची तर काय तुम्हाला रात्री त्याची वेगळी तयारी करून ठेवायची नाहीये. तुम्हाला दिवसभर काय खायचंय ते तुमच्यासाठी वेगळं तुम्हाला काय बनवायचं नाहीये. रात्री तुमच्यासाठी तुम्हाला काही वेगळं लिक्विड आहार असेल काय असेल तर तुम्हाला काय जास्त 10 मिनटं अर्धा घंटा स्वतःला देऊन रेसिपी बनवायची असं पण नाहीये. असं झटपट हा डाएट द्यायचा प्रयत्न करते. हाऊस वाईफ आहो किंवा आपण ऑफिसला जाणारी वर्किंग वुमेन असो, कोणीही असो, खूप छान पद्धतीने ह्या गोष्टी सहज करू शकणार आहेत. आजच्या ह्या व्हिडिओमधून मी सांगायचा प्रयत्न करते, कारण की मी देखील एक लेडीज आहे, भले डायटिशियन आहे पण मी समजू शकते की आपल्या लेडीजचा प्रॉब्लेम काय आहे. ठीक आहे, म्हणून तुमच्यापर्यंत असे सोपे सोपे व्हिडिओ घेऊन येते. तर कोणी चॅनलवरती आला असाल पहिल्यांदा तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण की माझे रोजचे नोटिफिकेशन तुम्हाला येणार, रोजची व्हिडिओची माहिती तुम्हाला आली की तुमच्यासमोर व्हिडिओ आला की तुम्ही बघू शकता. एक्सरसाइजचा असो किंवा डाएटचा असो, ज्या गोष्टी तुम्हाला सोप्या वाटतात त्या तुम्ही स्वतःवरती ट्राय करून तुमचं कसंही करून वेट लॉस करून घेऊ शकता, ते देखील घर बसल्या. किंवा माझे ऑनलाईन बॅचेस तर आहेतच, जर तुम्हाला आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर व्हॉट्सअप किंवा कॉल मला करू शकता तुम्ही दिलेल्या नंबरवरती. आता करायचं काय आपल्याला, आता डाएटला सुरुवात करायची आहे. ती कशी करायची आहे, तर आपल्याला सकाळी आता मी पहिलेच सांगितलं की रात्रीची आपल्याला काही तयारी करून ठेवायची नाही. सकाळी उठलो आपण नॉर्मल, कितीही घाई गडबडीचा टाईम असू दे, तिकडे चपात्या बनवायच्या, भाजी बनवायची, मी माझ्यासाठी कुठे ड्रिंक बनवू, कुठे तिथे उभं राहून ड्रिंक बनवू, असं काहीच करायचं नाही आपल्याला मध्ये. आणि ते मी अर्धा टेबलस्पून जिरं याच्यामध्ये घातलं. सकाळच्या कितीही घाई गडबडीचं वातावरण असू द्या, टिफिन बनवायचे असतात मला देखील, मुलाचा, मिस्टरांचा, त्या गडबडीमध्ये मी साईडला असं पाणी गरम करायला ठेवून देते. 1.5 ग्लास पाणी 1 ग्लास झालं पाहिजे एवढं आपल्याला हे बॉईल करत ठेवून द्यायचं साईडला आणि साईडला आपलं काम करत राहायचं. आता हे जिरं इतकं फायदा करतं ना, तुमचं डायजेशन चांगलं करतं, तुमच्या पोटाचा घेर कमी करतो आणि ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी करण्यासाठी जिरा पाणी खूप जास्त मदत करतं. याच्यामध्ये अजून एक वस्तू आपल्याला ॲड करायची आहे, ती नंतर करायची आहे लास्टला. आता हे जिरं बॉईल होत चाललं हे पाणी आणि आपण आपली कामं देखील करतोय. तर जसं सांगितलं, जिरं इतका फायदा करतं ना आपल्याला, खूपच जास्त फायदा करतं. आता हे जिरं पाणी पिऊन झालंय आपल्या, चपाती टिफिन असेल समथिंग जे पण आहे, चहा बनवलाय, ते सगळं काय झालंय आपलं, करतोयच आहे आपण. तर जिथे उभे आहेत आपण तिथेच आपल्याला काही अशा 2-4 स्टेप आहेत एक्सरसाइजच्या, त्या करणं खूप जास्त आवश्यक आहे. तुम्हाला जर सोप्या पद्धतीने वजन कमी करायचे, सोप्या पद्धतीने सगळ्या काही गोष्टी हव्या आहेत ना, तर तुम्हाला ही गोष्ट पण फॉलो करायचीच आहे. आता हे जिरं बॉईल होत चाललंय, थोडंसं आपलं आवरून घेतो आपण रुटीन. आता छान असं हे 1.5 ग्लासचं पाणी 1 ग्लास करून झालेलं आहे जिरं, असं मी याच्यामध्ये पाणी गाळून घेतलंय. अशा पद्धतीने हे पाणी झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपल्याला ही एक गोष्ट ॲड करायची आहे. आपल्याला याच्यामध्ये 5-7 थेंब लिंबाचे ॲड करायचे आणि हे कंपल्सरी करायचे आहेत, तेव्हाच आपल्याला गॅस ॲसिडिटी आणि या गोष्टी होणार नाहीत आणि आपला पोटाचा घेर लवकर, फॅट कटर ड्रिंक आहे, फॅट लवकर कटतं याच्याने. आणि हे डेली करायचं आपल्याला 1 महिनाभर, 1 दिवस करून 4 दिवस करून रिझल्ट येत नाहीये, म्हणून आपल्याला हे डेली करायचं आहे. तर आता याच्यानंतर हे पाणी मी गरम किंवा कोमट पिऊन घेते. आता कोणत्या एक्सरसाइज करते त्या तुम्हाला दाखवते, त्या स्वतः मी पण करते, तुम्ही पण आरामात करू शकता. 1 2 3 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता हा राऊंड मी 20चा घेतला, तुम्हाला एकच राऊंड 40चा घ्यायचा आहे. सेम पोझिशन करायची, पण हाताला म्हणजे पायाला, हात आपला वरती तसंच जाणार, पाय फक्त समोर येणार आहे या पोझिशन मध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. डन. आता आपल्याला फक्त ट्विस्ट करायचं आपल्या अपर बॉडीला या पोझिशनमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. याच पोझिशन मधून आपल्याला हाताला वरती न्यायचं, श्वास भरत या पोझिशन मध्ये, पायामध्ये अंतर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स. ह्या चार एक्सरसाइज ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी होतो आणि तुमची छान बॉडी होते. आता आपल्याला आपलं ड्रिंक पिऊन झालेली आहेच, तर आपल्याला ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं? मग आता स्वतःसाठी तर काय बनवायचंच नाही, वेळ तर आहेच नाही, वेळ असला तरी मी काढू शकत नाही स्वतःसाठी. तर तुम्ही एखादं इथे फळ घेऊ शकता रेडीमेड, म्हणजे फळ तर तुम्हाला काय बनवायचं आहे नाही, आहे की नाही, विकत आणायचं असतं किंवा घरामध्ये जे पण फळ अवेलेबल आहे. एवन तुमच्याकडे आंबा आहे का, तुमच्याकडे केळी आहे का, तुमच्याकडे सफरचंद आहे का, जे पण फळ अवेलेबल आहे ना, तुम्ही तिथे एक फळ खायचं आहे ब्रेकफास्टच्या टायमाला. घरच्यांसाठी बनवलेला नाश्ता न खाता तुम्ही एखादं फळ खायचं आहे. जर तुम्हाला महिन्याला 10 किलो जर वजन कमी करायचं असेल ना, 5 किलो जर कमी करायचं असेल ना, तर हा डाएट परफेक्ट आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही सकाळी जिरा वॉटर ड्रिंक घेतली जशी मी दाखवली, आणि त्या जिरा वॉटर ड्रिंकने किती फायदे आहेत ते पण तुम्हाला समजले असतीलच व्हिडिओमधून. तर तुम्ही इथे एखादं फळ घ्यायचं आहे ब्रेकफास्टमध्ये. आता इथे तुम्हाला काय वेगळं बनवायचं नाहीये. 10 वाजता तुम्हाला क्रेविंग झाले काहीतरी खाण्याची, तर तुम्ही इथे काय करायचंय, 2 ग्लास म्हणजे अर्धा लिटर ताक इथे पिऊन घ्यायचं जिरं टाकून. खूप मस्त तुमचं सकाळी उठल्यापासून 10 वाजेपर्यंत तुमचं छान रुटीन चालत आलेलं आहे आणि काहीच तुम्ही वेळ दिला नाही इथे. आता ऑफिसला जाणाऱ्या लेडीज आहेत त्यांनी काय करायचं आहे, तुम्ही एखादं फळ तुमच्या टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता, छास तुम्ही तुमच्या बॉटलमध्ये भरून नेऊ शकता इझीमध्ये, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे 10 वाजेपर्यंत आणि पाणी आपल्याला प्यायचं आहे 3 ते 4 लिटर, हे टार्गेट आपलं असलं पाहिजे. पाणी पण आपल्याला काही विकत आणायचं नाही किंवा तुम्हाला काही बनवायचं नाही, फक्त भूक लागले, क्रेविंग खूप झाले काहीतरी खाण्याची, पहिले 2 ग्लास पाणी पिऊन घ्यायचं.
आता इथे येतो जेवणाचा प्रश्न. तर जेवणासाठी वेगळं बनवणं किंवा वेगळं काय करायचं आहे, मला ह्या गोष्टी जमतच नाही आहेत किंवा घरामध्ये ते पॉसिबलच नाही आहे, तर काय करायचं आहे, सॅलड बनवायचं, म्हणजे सॅलड घ्यायचं आहे तुम्हाला, बनवायचं नाही आहे. 1-2 काकडी घ्या, 2 गाजर घ्या, एक कांदा घ्या, एक टॅमॅटो घ्या, असं प्लेट भरून कापून घ्यायचं. सगळ्यांसाठी घेताय ते इथं थोडंसं एक्स्ट्रा तुमच्यासाठी घ्यायचं, तुम्हाला ते पहिले खाऊन घ्यायचं, 2 ग्लास पाणी पिऊन घ्यायचं, त्याच्यानंतर सर्वांच्या सोबत जेवायला बसायचं. भाजीची क्वांटिटी तुम्ही घरामध्ये किती बनवले त्याच्यापेक्षा तुम्ही रोज किती खाता त्याच्यापेक्षा आजपासून तुम्हाला थोडीशी एक्स्ट्रा भाजी घ्यायची आहे किंवा डाळ घ्यायची किंवा नॉनव्हेज घेताय तर चिकनचं सूप. जर तुमचं वजन आज 70 किलो आहे तर तुम्हाला कमीत कमी तुमच्या आहारामध्ये 25-35 ग्राम तरी चिकन आलं पाहिजे, एवढं तुम्ही तुमच्या हिच्यावरती टार्गेट ठेवायचं. नॉनव्हेज खात असाल तर तिथे 4 अंडे घेऊ शकता. चिकन घेत म्हणजे व्हेज खात असाल तर तुम्ही तिथे पनीरचा वापर देखील करू शकता. हे झालं दुपारचं प्रॉपर जेवण. चपाती घेताय का भात घेताय का तिथं तुमच्या ह्याच्यावरती आहे. पहिले ह्या गोष्टी संपवत आणल्या आपण तर आपल्याला चपाती आणि भाताची खूप कमी क्रेविंग होणार आहे खाण्याची, पोटामध्ये जागा सुटलेली नसेल, ठीक आहे, ॲटोमॅटिकच आपलं वजन कमी होत जाणार ना. आता इथे मी तुम्हाला एक एक्सरसाइज सांगितल्यात ना, त्या तर तुम्हाला करायच्याच आहेत बरं का पण, आणि तशाच करा, काही वेगळं पण करायला जाऊ नका. छान एक्सरसाइज आहेत आणि चांगला त्याचा रिझल्ट पण आहे. आता इथे जेवण झालंय, आता स्नॅप न घेता थोडंसं ॲक्टिव्ह राहायचं, अर्धा एक तास तासभर तरी आपल्या बॉडीला थोडंसं कामात गुंतवून ठेवायचं. आपण लगेच खाल्ल्या खाल्ल्या पडून मग सकाळी उठल्यापासून दुपारी जेवणापर्यंत एवढं छान रुटीन केलंय त्याचा सगळा सत्यानाश करायचा नाहीये. तर थोडंसं एक जेवण झालं एक तासभर आपल्याला बिझी ठेवायचं, कामामध्ये ठेवायचं आहे. ऑफिसला त्यांना काही प्रश्नच नाही आहे, ते तर ऑलरेडी बिझी असतातच, पण हाऊसवाईफ आहे आपण तर आपण लगेच खाल्ल्या खाल्ल्या पडायची आपल्याला खूप सवय असते, कारण की सकाळपासून इतके कामं केलेत की विचारूच नका. एक तासभर अजून थोडंसं कामामध्ये गुंतून ठेवलं तर ते खाल्लेलं आहे ना ते चांगलं आपलं पचून जातं. मग तुम्ही थोडासा एक नॅप घेऊ शकता, थोडंसं अर्धा तासाचा एक नॅप घेऊ शकता. आता 4 वाजता उठलोय, सर्वांसाठी चहा बनवलाय, पकोडे बनवले, कॉफी बनवले, बिस्किट हे ते हे, तर तुम्ही याच्यातलं काहीच खायचं नाही आहे. तुम्हाला इथे अर्धा एक ग्लास तुम्ही इथे छास घेऊ शकता वापस. तुम्हाला स्वतःसाठी तुम्ही ब्लॅक चहा बनवू शकता, दुधाचा चहा सगळ्यांसाठी बनवताय त्याच्या अगोदर तुम्ही एक कप इथे तुमच्यासाठी ब्लॅक चहा घेऊ शकता, खूपच जास्त क्रेविंग असेल तर, अदरवाईज काहीच घ्यायची आवश्यकता नाही आहे. आता इथे किंवा तुम्ही 2-3 ड्रायफ्रूट म्हणजेच तुम्ही 2-3 इथे बदाम वगैरे घेऊ शकता, ठीक आहे. आता हे झालं 4 वाजेपर्यंत. संध्याकाळचं तुमचं रुटीन असेल जेवण बनवण्याचं, घरामध्ये सर्वांना बनवताय तर तुमच्यासाठी तुम्हाला काय बनवायचं इथे, तर काहीच वेग, जर तुमच्या घरामध्ये आज मुगाची डाळ बनते, मुगाचं म्हणजे मुगाचं वरण बनतंय, तुरीचं वरण बनतंय, मसूरचं वरण बनतंय, किंवा तुमच्या घरामध्ये आज अंडा कढी आहे, नॉनव्हेज चिकन करी आहे, त्याचं सूप तुम्हाला, त्याचं चिकन तुम्हाला, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या घ्यायच्या आहेत. व्हेज खाणाऱ्यांना पनीर घ्यायचं आहे किंवा तुम्ही ते पालक, डाळ पालक बनवले, मेथी बनवले, काय बनवले ते घ्यायचं. 2 गाजर तुम्हाला अगोदर खायचे, एक मोठा बाऊल भरून किंवा असे 2 बाऊल भरून तुम्हाला ते सगळं काही घ्यायचं आहे. चिकन करी बनवलं तर चिकन करी घेऊ शकता, सूप घेऊ शकता, त्याचं अंडा, 4 अंडे घेऊ शकता तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये. तर हा व्हिडिओ बघा, आता संध्याकाळपर्यंत छान रुटीन केलंय, थोडंसं स्वतःला अर्धा तास दिलाय. सकाळी तुम्ही मी दाखवलेल्याप्रमाणे संध्याकाळी अजून 10 मिनिटं द्यायचे, शतपावली करून यायची आणि ते छान रात्री झोपताना गरम पाणी पिऊन झोपायचं. आणि हाच दिवस निघालाय ना, असाच हा रोजचा दिवस आपल्याला काढायचा आहे. 3 महिने काढा, 2 महिने काढा, 1 महिना काढा, जोपर्यंत तुमचं टार्गेट असेल ना वजनाचं. आज 70 पासून तुम्हाला 60 वरती यायचं आहे, 100 पासून तुम्हाला 70 वरती यायचं आहे, 60 पासून तुम्हाला 50 वरती यायचं आहे. जोपर्यंत तुमचं टार्गेट आहे ना तोपर्यंत तुम्ही हा डायट व्यवस्थित फॉलो करू शकता आणि छान घर बसल्या वजन कमी करू शकता. तर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर परत सांगते, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ऑनलाईन बॅचेस आहेत माझ्या योगाच्या, फक्त लेडीजसाठी आहेत, तर ऑलरेडी बॅचेस चालूच आहेत. तुम्ही पण दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. जर आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर व्हॉट्सअप किंवा कॉल करायचा आहे. तर भेटूया परत छानशा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.